माननीय जयसिंह शंकररावजी मोहिते पाटील, आदरणीय बाळदादा, एकदा हात वरती, जोरदार टाळी दादांसाठी.
वाजवा वाजवा तुतारी आणि हा हातात धरा मशाल. आदरणीय दादासाहेब, सर्व स्टेजवरचे सन्माननीय, माझ्यासमोर बसलेले सर्व मतदार बंधू भगिनी, आत्ताच आपण खासदार साहेबाचं भाषण ऐकलं, अत्यंत उत्कृष्टपणे त्यांनी भाषण केलेलं आहे. मी काय जास्त बोलणार नाही, फक्त मागची आठवण सांगणार आहे. बावन्न सालामध्ये ज्यावेळेस कैलासवासी सहकार वर्षी पहिल्यांदा निवडणुकीला उभं राहिले, त्यावेळेस जास्ती काही साधनं नव्हती. त्यावेळेस आपण जर बघितलं, कृष्णा वायकर, बाबू दोरकर, बापू कोथमिरे, नाना गवळी, मामा थोरात, सावंता सावंताबा, औसाबाई गोगरे, त्यांचा नातू मागच्या निवडणुकीला आमच्या विरोधात पडली घेऊन फिरला होता. सखाराम गायकवाड, रानू गुलबा गायकवाड, रोमन पाटील, तुकाराम पाटील, तुकाराम वाघ यासारखे लहान मोठे कार्यकर्ते बावन्न सालामध्ये सायकलीवर साहेबांचा प्रचार केला आणि पहिल्या वेळेस साहेबांना निवडून दिलं. त्यापासून आज तागायत हे अकलूज हे मोहिते पाटलाच्या पाठीमागं आहे आणि मोहिते पाटील हे अकलूज करायच्या पाठीमागं आहेत. ज्या ज्या वेळेस अकलूजचं संकट येईल त्या त्या त्यावेळेस मोहिते पाटील धावून गेलेले आहेत. आज सर्व नवीन पिढी आलेली आहे आणि नवीन पिढी निश्चितपणे चांगलं काम काम करेल. कुठलंही काम करत असताना हे जवळचा, हे लांबचा, हे माझा खे कार्यकर्ता असं समजून आपण कधी काम केलं नाही. आताच बह्याने उल्लेख केला की आपण अकलूजमध्ये गाळे बांधले.
तुम्हाला माहीत नसेल, आठवत नसेल, पंचवीस तीस वर्ष झाली ज्यावेळेस ही गाळ्या बांधायला सुरुवात झाली त्यावेळेस आपण ह्या गाळेधारकात असताना त्या गाळेधारकाच्या टपरीमध्ये आमच्या दळवी सरची टपरी होती, विजय मान्याची टपरी होती, दळ आपल्या आमच्या जगोदमाची तर टपरी होती. ही सगळे माझ्या जवळचेच कार्यकर्ते, नेते, कार्यकर्ते नाही, मित्रमंडळी होते. त्यावेळेस ठरवलं होतं की आपण हे गाळे बांधायचे, पण तिथं दोन नाठाळ का माणसं होती, त्यांना हात तर लावायचा नव्हता, त्यांनी कोर्टात स्टे घेतला होता. मग आमचा दास नावाचा एक कार्यकर्ता होता, त्याला सांगितलं, हे का म्हणलं मी चाललो जरा आबा आबाला घेऊन रानात जेवायला. आम्ही गेलो की बरोबर आठ वाजता ह्या चौघाच्या दळवी सर, विजय माने, आमचा जगुतुमाळ ह्यांच्या टपऱ्याला कचरा लावायचा आणि ट्रॅक्टरनं टाक टपऱ्या काढायच्या. ज्यावेळेस ह्यांनी टपऱ्या काढल्या, आम्ही आलो इथं रस्त्यावर, आबा आणि मी. तर आबाचा भाऊ, बारका भाऊ पळत आला, आबा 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 आबा. अरे काय झालं? ग्रामपंचायतीने टपऱ्या काढली. आज ती टपरी मी जर विचार केला असता की दळवी सरची टपरी आहे, जगदोमाची टपरी आहे, कशी काढू, तर आज अकलूजमध्ये दोन हजार सातशे गाळे ग्रामपंचायत असेल, शिक्षण प्रोत्साहन मंडळ असेल, त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, सातशे गाड्या आपण बांधलेल्या आहेत. आणि सातशे स्थानिक व्यावसायिकांना जागा निर्माण निर्माण करून दिलेली आहे. सातशे गुणिले तीन नाही, स सत्तावीसशे गुणिले तीन किती झाले? आठ हजार. आठ हजार परिवारांना व्यवसाय उपलब्ध करून झाला, उपजीविका निर्माण झाली. आता तर बाईने सांगितलं, व्यंकटनगरमध्ये मी गेलो होतो त्या एखाद्या आम आमच्या मित्राची आई वारली म्हणून, तर त्याचे ते हे काय अंत्ययात्रा काढायला तिरडी काढायला बाहेर काढायला रस्ता नव्हता. मग त्यावेळेस मी त्यांना बोलवून घेतलं सगळ्यांना की बाबा तुम्हाला आपण व्यवस्थित हौशी आपला वसाहत बांधून देतो, तुमची तयारी असेल तर. ते म्हणले करा. त्यामुळं आज विकासनगर निर्माण झालं. काल मी सहज एका ठिकाणी गेलो, त्या जुन्या कुठं गेलो तर आपण आपण आमच्या एका मित्राकडे गेलतो खाली वडाजवळ, नाव घ्यायचं नाही, तिथं आम्ही गप्पा मारत बसलो होतो. आहे कुठं आहे मेंबर? त्यावेळेस आम्ही विषय निघाला जागेचा. बसा, धन्यवाद. जागेचा विषय निघाला त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं, ही दादा तुम्ही ही जागा मला आम्हाला फक्त दोनशे रुपयाला दिलेली आहे आणि शेजारीच आता काय डबडी ती त्या जागा विकत होती, ती सहा हजाराला विकत होती. आता दादांना हे करतो, दादा आता हे डबडी बाहेर गेलेत, परत आत घेऊ नका, नाहीतर परत तुम्ही पागाचाल आणि हे डबडी परत आत येतात. तर तुम्ही आम्हाला इथं भाषणात शब्द द्यायचा आहे, हे डबडे आम्ही आम्ही घेणार नाही म्हणून, नाही तर तुम्ही लगेच लग्नात बोलवत आहे, ह्याला बोलवत आहे, त्याच्यामुळे ते होत आहे. पण एक लक्षात घ्या, आता इथं मी एवढ्यासाठी सांगतो, मी मगाशी नावं घेतली, जुनी नावं. एकोणीसशे ऐंशी सालामध्ये आपण ज्यावेळेस दादांना उभं राहिले त्यावेळेस ह्या अकलूजकरांनी एक ला पंच्याऐंशी हजाराचा लीड माळशेज तालुक्यानं पंच्याऐंशी हजाराचं लीड आपल्याला मिळवून दिलं. अहो हे आमचे उत्तमराव जानकर इथं बसलेत, ती शान निघालं आमदार, त्यांना माहीत झालं की बाळदादा धैर्यशील भैयाला शरण गेल्याशिवाय आपण आमदार होत नाही. ते दोघं आले माझ्याकडं, भैया उत्तमराव. आता उत्तमराव तर आमची दोस्ती किती होती मागच्या बाजूला तुम्हाला माहिती आहे चांगली. पण भैया म्हणला, दादा मला खासदार व्हायचं आहे. मी म्हणलं ठीक आहे, हो हो, नाही पण शब्द द्यावा लागतो उत्तमरावला. मी म्हटलं ठीक आहे, देऊ शब्द. आणि शब्द दिला. अहो उत्तमराव माझे पस्तीस कोटी रुपये गेले तो मला शब्द दिल्यामुळं. निवडणूक लागायच्या आधी, मागची निवडणूक लागायच्या आधी आम्हाला रामभाऊ माझ्याकडे आला होता, दादा आम्ही तुम्हाला पस्तीस कोटी रुपये देतो.
फक्त आम्हाला आत्म पाठिंबा द्या. रामभाऊला सांगितलं ते जमायचं नाही. अकलूजमध्ये बारक्या पोराला दिल्या शब्दसुद्धा मी पाळत असतो. मला ते देवेंद्र फडणवीस साहेबांकडे गेले, नेऊन गेलं, घेऊन गेलं. मी काय दादांना सांगितलं नाही, भैयाला सांगितलं नाही, रणजित दादा तर अजिबातच सांगितलं नाही. आम्ही गेलो तिथं, आ बसलो थोडं आणि फडणवीस साहेबांना सांगून आलो, मी आत्तापर्यंत आयुष्यामध्ये लहान मुलाला दिलेला शब्द देखील मी मोडलेला नाही. आणि त्याप्रमाणे सांगून आलो. आणि दुसरं सांगतो तुम्हाला, मतदानाच्या आधी चार दिवस फोन आला, दादा आम्ही तुम्हाला पन्नास कोटी रुपये देतो, फक्त तुम्ही शांत राहा. अहो पन्नास कोटीवर पाणी पडले की माझ्या. पण एक झालं की तुमच्यासारखा आमदार आम्हाला मिळाला भांडणारा. धन्यवाद. आपण हे विसरू नका, माझ्या पन्नास कोटी तुम्ही द्यायचेत मला. एक लक्षात घ्या की बावन्न सालामध्ये जसे अकलूजचे नागरिक होते तसे आज देखील अकलूजचे नागरिक आहेत. मला फक्त वीस ता वीस वर्षाच्या पुढचे आणि तीस वर्षाच्या मुलांना आव्हान करायचं आहे की बावन्न सालापासून आत्तापर्यंत सहकार महर्षी, त्यानंतर दादा भैया रणजितदादा यांच्यामुळं हे अकलूज गाव पुढं आलेलं आहे. आत्ताच मग बाईने सांगितलं कुठं तर मा गांजा खाऊ ओढून मारलं, तर अशा माणसाच्या पाठीमागे जायचं का, गांजा विकणाऱ्या मागं जायचं का, हे तुम्ही ठरवायचं आहे. आणि एक लक्षात सांगा की आत्ता मला वाटतं भैया उभा राहत नव्हता की चालला होता रणजितदादा सारखा मागं खेचत होता भैयाला. तर आज नको म्हणून हात सांगतो की थांब, रणजितदादा सारखा म्हणतो थांब थांब थांब, भेट होता रणजितदादा. त्याला म्हटलं काय झालं तर भैया तू उभा राहत. आम्ही जेव्हा तुतारीवर केली तेव्हा अख्खा महारा सोलापूरला पण आलं, इथं आलं. राम सातपुतेला मी सांगितलं होतं, अरे रामा तू जाऊ नको सोलापूरला, तू निवडून येणार नाही, तू एवढी निवडून येणार नाही का? तर ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये दादांना म्हणणारा तुझ्या मतदारसंघामध्ये ऐंशी हजार मतदारसंघ आहे, ऐंशी हजार मत आहेत. दादा जरी एक जरी चक्कर मारली की ऐंशी हजार मतं तुझ्या विरोधात. परत माळशी दादा उभा राहत असताना त्याला सांगितलं, रामभाऊ उभा राहू नको बाबा, तुला निवडून येणार नाही.
आता त्याला श्रीकृष्णाच्या कंस कंस मामाच्या डोळ्या स्वप्नात सारखं श्रीकृष्ण येत होता, तसं ते रामा सातपुतेच्या डोळ्या डोक्यात मी आणि बाई आहे. रामा सातपुते विसरला की एकोणीसच्या सालामध्ये जेव्हा तू आमदार झालास त्यावेळेस या अकलूज परिसरानं एकोणीस हजाराचं लीड दिलं होतं, म्हणून तो आमदार झाला. हे आमचं अडीच हजार गेलं ना, सव्वीसशे मतांनी सीट गेले. अकलूजकरांनी जर तुम्हाला साथ दिली नसती तर तुमचं डिपॉझिटच राहिलं नसतं. हे भया आणि ह्यांनी सगळं म्हणलं आणा आणा आणा. मी म्हणत होतो अकलूजमधलं आपण एखादं मेंढरू उभं करू, पण ह्या दोघांनी आता एक आहे की ह्या निवडणुकीमध्ये मला विश्वास आहे दादा की सव्वीस नगरसेवक आणि स नगराध्यक्ष हे शंभर टक्के निवडून येणार आहेत. नुसतं निवडून येणार आहे म्हणून चालणार नाही, नुसतं निवडून येणार म्हणून चालणार नाही. तुम्ही सर्वांनी जेवढे जेवढे मोहिते पाटील प्रेमी, अकलूज प्रेमी ना मतदार आहेत त्यांनी मतदान करायचं आहे. आणि आता बाह्याने सांगितलं इथं पैसे वाटले तिथले पैसे वाटले तिथे, आणि जाऊन घेऊन या. नका घेऊन येऊ, तुमच्या पोटात दुखल. नका येऊन येऊ, तुमच्या पोटात नाही दुखत, तुमच्या हात तुम्हाला हाकवण लागल. हे असलं पापाचा पैसा कधी टिकून राहत नाही. पण निश्चितपणे मला खात्री आहे अकलूजच्या नागरिकांच्याबद्दल की त्यांना फक्त ज्यावेळेस मोहिते पाटलांच्या संकट येत आहे असं दिसलं की खंबीरपणे ढाल करून महाराष्ट्रात बाजीप्रभूसाठी तानाजी साखर खाय का नाही रे? खाले मा हे तर पुढे हवं येतं मागं होत आहे का नाही? मग काय करायचं? वाजवायची आणि मसाल. धन्यवाद दादा, तुम्हाला बजावून सांगतो, लग्नात मी सांगत होतो तुम्हाला डबड्या बोलवू नका, तुम्ही बोलवली, तुम्ही नव्हता, तुम्ही माझ्या बाजूलाच होता. तुम्हाला सांगत होतो तुम्हाला रणजितदादा लय पुळका. आता वाळूच्या व्यवसायाला करत असताना तुम्ही किती सहकार केलं सगळे विसरले, बाकी सांगायची गरज नाही. आणखीन बरंच काही काय भानगड आहे त्या, पण ती काढायची नाही भाया, ते तुम्हीच काढा. आमची सभ्य माणसं आम्ही, आम्ही काय दादागिरी करणारे किंवा चोर लपंगे नाही. बाजारात कमिशन आम्ही घेणार माणसं नाही. आता काय करायचं, येत्या दोन तारखेला अरे मागं बोला की. इथं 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 काय करायचं मला? तुतारी वाजवायची आणि मशाल फे पेटवायची. धन्यवाद.